जेवढ्या जेवढ्या कंपनीज आहेत या जवळपास मला आनंद वाटतो एका गोष्टीचा की पुण्या आणि आपल्या संपूर्ण भागातल्या ज्या ज्या कंपनीज आहेत त्या प्रत्येक कंपनी आदरणीय पवार साहेबांनी बारामतीत किंवा पुणे जिल्ह्यात आणलेली आहे.
खाली घे खाली घे.
त्याच्यामुळे मला खूप अभिमान वाटलं. मी one by one one by one बघत होते. म्हणजे फलटणची कंपनी त्याचं उद्घाटन मला वाटतं तेव्हा ते प्रताप पवार साहेबांनी केलं. It is a proud moment की आपल्या भागातल्या सगळ्या ज्या कंपनीज ज्या आदरणीय पवार साहेबांच्या काळात इथे आलेल्या आहेत पंचवीस तीस वर्षापूर्वी आज त्यांचे मोठे स्टॉल ज्या मेळाव्यात होत आहेत त्याचा आम्हाला कौतुक आहे आणि आम्हाला अभिमान आहे.
ताई इमारती बांधण्यात आल्या त्या इमारतीबद्दल काय म्हणाल खूप चांगल्या इमारती झालेल्या सगळ्यांनीच कौतुक केलेलं आहे
ताई काही काही जागांसाठी फक्त ट्रेनी ट्रेन
हो चांगल्याच आहेत ना.
तर किती दादाच्या गोष्टीविषयी जास्त
अच्छे को अच्छा बोलना ही चाहिए. हो आताच ज्यांनी जे काम केलं त्याला का- दिलंच पाहिजे क्रेडिट.
ताई
मी जर अश्विनी वैष्णवचं ऑन रेकॉर्ड कौतुक करू शकते तर दादाचं का नाही करू शकत?
ताई काही पद ट्रेनिंगसाठीच आहे असं.
मी पार्लमेंटमध्ये अश्विनी वैष्णवचं कौतुक करते मी गडकरी साहेबांचं कौतुक करते. अच्छे को हमेशा अच्छा बोलना चाहिए इसी को लोकतंत्र कहते
दादा म्हणतात नंबर वन तालुका करणार महाराष्ट्रामध्ये फक्त
ऑलरेडी आहे आहेच मा- बारामती नंबर वन.
ताई एका तासापूर्वी आपण विद्या प्रतिष्ठानच्या सेंट्रल ऑफिसमध्ये होता. एक तास बंद दाडात चर्चा झाली. काय झालं एका
आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि पुढच्या या नोकऱ्या ह्याच्या सगळ्याबद्दल खूप डिटेल चर्चा झाली.
ताई जेव्हा प- पवार साहेब बोलायला उभे राहिले तेव्हा अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात अ, घोषणाबाजी केली टाळ्या वाजवल्या टाळ्यांचा गडगडाट झाला. आजही पवार साहेब बारामतीत तेवढ्याच जोरात उतरताना आपल्याला पाहायला मिळतं दादांच्या विरोधातही.
नाही नाही, हा कोणाचा विरोध नाही. ऋणानुबंध असतात सगळं राजकारण नसतं प्रेमात राजकारण नसतं.
ए इंडिया टीव्ही.
सब चीजें दिमाग से नहीं होती भैया लाइफ दिल से भी बनता है.
ताई एक प्रश्न
ये दिल से रिश- ये दिल से रिश्ता है.
ताई ताई दुसरं एक
ताई
दादा म्हटले बारामती एक नंबर
मंचावरती सगळे जे गेस्ट आले जेव्हा अ, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री वगैरे सगळेच आले सगळ्यांशी तुम्ही भेटलात मुख्यमंत्र्यांशी भेटलात देवेंद्र फडणवीसांशी भेटलात मात्र अजितदादांची तुम्ही भेट घेतल्या घेतला नाही.
भेट झालीच नाही जशी झाली तशी आणि नंतर ते अ, आधी निघून गेले आणि त्याच्यानंतर देवेंद्रजी माझ्याशी बोलले त्याच्यामुळे मीच झालं.
दादा भेटी टाळतात का तुमच्याशी?
मी कसं सांगू शकेन?
ताई फडणवीसांसोबत तुमचं बोलणं झालं नेमकं काय बोलणं झालं काय सांगितलं
मी सगळ्यांशी बोलते हे माझा स्वभाव तुम्हाला माहिती.
ताई एक प्रश्न असा
आपण ते तर काय नेमकं बोलणं झालं काय सांगितलं काय बारामतीविषयी काही चर्चा झाली नमो रोजगार मेळाविषयी कारण तुम्ही आ- काही वेळापूर्वी तुम्ही म्हणाला होता काही
पवार पवार साहेबांनी अनेक सूचना केलेल्या आहेत.
काही
वेळापूर्वी तुम्ही म्हणाला होता की हा स्किल मेळावा आहे ट्रेनिंग मेळावा आहे त्याच्या संदर्भात काय बोलणं झालं?
एक तर ते- ह्याच्यासाठीच ते- हे मी मागून घेतलंय की म्हणजे मला त्याचा डिटेल अभ्यास करून पॉलिसी बद्दल करता येईल. पण आज काही अशी मुलं आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी मला मागच्या आठवड्यात केडगावला भेटली होती काही मुली भेटल्या होत्या. आणि त्या मुलींनी मला अशी अ, पत्र दिलं होतं की आठ हजार अशी मुलं म्हणजे युवक आणि युवती महाराष्ट्रात आहेत ज्यांना पोलीस भरतीमध्ये रिझर्व्हमध्ये ठेवण्यात आले. म्हणजे जेव्हा पहिली लिस्ट येते एक लिस्ट रिझर्व्हमध्ये असते. अशी आठ हजार युवक आणि युवती त्यांचे कागदपत्र आणि त्यांना वेटलिस्टवर ठेवलेलं आहे महाराष्ट्र सरकारने. तर त्या मुलींनी असं मला सांगण्यात आलं की त्यांचे सगळे कागदपत्र तिथे अडकल्यामुळे त्यांना दुसरीकडे पण अप्लाय करता येत नाही आणि त्या वेटलिस्टवर आहेत. तर नवीन भरती करणार असेल तर आम्हाला का नाही प्राधान्य देत? It is a very fair point. त्याच्यामुळे त्या विषयाबद्दल मी देवेंद्रजींना आठवण केली की देवेंद्रजी मागच्या आठवड्यात मी आपल्याला कॉन्टॅक्ट केलं होतं, तर त्या मुली अजून वाट बघतायत की या आठ हजार युवक आणि युवतींचा निर्णय तुम्ही काय काढणार? ते म्हणले मी होम सेक्रेटरीकडून माहिती काढतो आणि कळवतो. He is been very helpful about आणि हा खूप हा काही राजकीय विषय नाही, हा खूप गंभीर युवक आणि युवतींचा विषय. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती राहील की हा राजकीय पॉईंट नाही आहे, this is a social
ताई आण-
अरे बापरे आता किती?
issues.
ताई आणखी एक प्रश्न आहे. तुम्ही आता स्टेजवर होतात, समोर सर्वसामान्य नागरिकांपेक्षा विद्यार्थ्यांची संख्या जास्त दिसली, तर बारामतीकरांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली असं म्हणता येईल का?
मला नाही काही सांगता येणार बाबा
ताई, दादांसोबत स्टेज शेअर करताना थोडा अनकम्फर्ट जाणवतो, कारण आज तुम्ही अ,
असं तुम्हाला वाटलं माझ्याकडे
एकूण जे काय म्हणजे आमच्या व्हिडिओमध्ये चित्रित झाले त्यामध्ये
व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना?
काही अ, परदेशी गुंतवणुकीची आकडेवारी समोर आलेली आहे.
की अजितदादांचं
महाराष्ट्र हा एक नंबरला आणि त्याच्यानंतरच गुजरात आणि दिल्ली अशी आकडेवारी समोर आलेली आहे. महाराष्ट्रात एक लाख एकशे ब्याण्णव कोटीचे गुंत- असे आकडे सरकारने दिलेले आहेत.
नाही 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 बस. एमओयू आहे का इन्व्हेस्टमेंट आहे? काय
इन्व्हेस्टमेंट म्हणतात ते.
एमओयू आहे का investment? Let's do homework at
memorandum
हो.
ताई बारामती एक नंबर करणार असं अजित दादा म्हटले आहेत. अजित दादा हे फक्त बारामतीचे उपमुख्यमंत्री आहेत की राज्याचे आहेत?
या प्रश्न तुम्ही त्यांना विचारा बाबा.
ताई एक प्रश्न असा आहे की ह्या ज्या
आणि मग बारामतीला एक नंबर करण्यासारखं अजून काही बाकी आहे असं तुम्हाला वाटतं का ताई?
बारामती ही माझ्यासाठी देशात एक नंबर आहे आणि हे खरंच आहे, कारण दादा म्हणाले की बारामती एक नंबर आहे, ही गोष्ट अगदी बरोबर आहे, कारण का पार्लमेंटमध्येही एक नंबरचा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघच आहे आणि त्याची नोंद महामहिम राष्ट्रपतींनी घेतली.
ताई या ज्या नोकऱ्या दिल्या जाणार आहेत. ताई या ज्या नोकऱ्या दिल्या जाणार आहेत त्या कायमस्वरूपाच्या असणार आहेत की कशा?
अजितदादांचं भाषण संपलं त्यानंतर अजितदादांनी पुढून नाही तर पाठीमागून केलेला कुठेतरी पवार साहेबांसमोर चालता होताना पाहिलं
तीन महिन्यात परत उचल भांग
असं नाही, प्रोटोकॉल पण चांगली गोष्ट आहे.
ताई
ताई हे दुसऱ्यांदा झालंय पण.
ताई
ताई.
यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने
ताई.
नाही नाही, आज प्रत्येक गोष्टीत तुम्ही राजकारण का बघता?
अजितदादा समोर.
असं का नाही बघत की we are all focused and working? आणि कसं आहे, काही प्रोटोकॉल्स वेगळे असतात. काही लोक आता प्रेसिडेंट असले की आपण तिथून वरून जात नाही, मागून जातो. हे ट्रेनिंग आम्हाला अनेक वर्ष म्हणजे आमच्या घरात पण आमच्या आईनी पण दिलंय आणि त्याच्यानंतर आम्हाला जेव्हा जबाबदारी आल्या तेव्हाही मिळाल्या आणि बाकीच्या लोकांचं बघून करतो ना आम्ही. आता पार्लमेंटमध्ये भाषण करत असलं कोणी तर त्याच्या साईडनी जायचं नसतं. आता हे आम्ही शिकलो ना पार्लमेंटमध्ये.
ताई ओव्हरऑल शेवटचा प्रश्न आहे की ह्या रोजगार मेळाव्यातून खरंच विद्यार्थी.